असं आहे का?
आज आदेशचा 1.5 वर्षाचा डोस आहे. त्याला 1.5 वर्ष होऊन 2 महिने झाले, पण आजारी असल्यामुळे ताप आल्यानंतर डोस देत नाहीत, सर्दी वगैरे असल्यावर. त्यामुळे आता आज आम्ही त्याला डोस द्यायला निघालोय, टुचू करायला निघालोय. हाय कर सर्वांना. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. चला आता, चला आता.
आमच्या घराच्या जवळच एक अंगणवाडी आहे आणि त्या अंगणवाडीमध्ये दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी महिन्यातून 2 वेळा असे डोस दिले जातात. त्यामुळे आम्ही तिथेच गेलो. डोस घ्यायला जाताना जे कार्ड आपल्याला सुरुवातीला दिलेलं असतंय ते जाताना घेऊन जायचं. कोण नवीन माता झालेले असतील तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं ठरेल.
हा बोल ग.
ते बॅग आहे कडेला आहे बघ. ते वॉटर बॅग पण आहे पलीकडे.
अरे मला हे पण काम असते म्हणे. हा
नाही राहू द्या.
हा बसा. मी पहिल्यांदाच आले इथं डोस द्यायला. अगोदर गव्हर्नमेंटचे म्हणजे हॉस्पिटलमध्येच दिलेत अगोदर.
गव्हर्मेंटने आपल्याला एवढ्या सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. जे डोस वगैरे आहेत ते मुलांना मोफत ठेवलेले आहेत. मग गव्हर्मेंटने ज्या सुविधा आपल्याला साठी ठेवलेल्या आहेत त्याचा नक्कीच लाभ आपण घेतला पाहिजे. मग प्रायव्हेटमध्ये कशाला डोस घ्यायचे? जो मला तर असं वैयक्तिक वाटतं, मला तर असं वाटतं की मी जेव्हा अंगणवाडीत होते त्यानंतर मी आता पहिल्यांदाच इथं अंगणवाडीमध्ये आलेले. इतर जे मुलांचे डोस होते ते गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच दिलेले होते, पण आता त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं अंगणवाडीमध्ये डोस घ्या. पहिल्या अंगणवाडी आणि आताची अंगणवाडी खूप बदल झालेला आहे, हे सर्व मी पाहतच होते. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी आता.
नाही, आपल्या ते काढून घे.
सगळे सरप्राईजच मिळायला लागले तुम्हाला.
असं आहे का?
मग काय,
तुम्ही तिकडे आलाय कस काय?
मी हे काय याला डोस द्यायला किती महिन्यात झाले?
6
6 महिन्यात झाले का? तुमचं किती? यांचं मी स्टेटस पाहिलं होतं. हा, पण तुमचं काय लय मोठं सरप्राईज मिळालं.
असं आहे का?
तुम्ही दिसताय आम्हाला
एक फोटो काढायचा.
हा बस, आमची ड्युटी आहे की बाहेरच. आता नाहीच काय. आता युशूचं काय मग सगळं इकडंच असेल आहे की नाही, बाहेर जास्त नाही जात.
कसं आदेश झाल्यापासून जास्त माझं बाहेर पडणं फिरणं वगैरे अगदी कमी प्रमाणात होतं. आणि आता डोससाठी गेल्यानंतर तिथं ज्या साईडच्या वहिनी भेटलेल्या होत्या.
बरं नाही, झालं झालं.
आता हेच दिलं ना, रोटा एक राहिलेला. एक झालेला आहे बघा. गोवरचा.
असं दुखलं.
आता 10व्या महिन्यात ना?
आता आला होता आमचा नंबर. माझ्यापेक्षा जास्त जान्हवीलाच याचं टेन्शन आलं होतं की आता भावाला आपल्या 3-3 इंजेक्शन घ्यायचे आहेत म्हणून. मग काय त्याने सर्व माहिती इथं विचारून घेतली. आज सोबत गेल्यासोबत त्यांनी कार्ड आणले का विचारलं. कार्ड दिल्यानंतर सर्व माहिती विचारली आणि नंतर बाळ किती महिन्याचं झालेलं आहे, काय आहे हे सर्व माहिती लिहून घेतली.
त्याला खाज वगैरे अँटीबायोटिक आहे ना अजून?
आहे की अँटीबायोटिक
हा, मग 2 दिवसाचं पूर्ण होऊ दे त्याला.
बरोबर.
आज उद्या आहे ना डोस त्याचा?
संध्याकाळचा आजच कम्प्लीटच होतंय.
हा, मग आजच्या दिवस घ्या. मग उद्या बुधवार, गुरुवार आहे ना, परवा दिवशी शुक्रवारी घेऊन या.
कुठे घेऊन यायचं?
मराठी शाळेत दवाखान्यात.
मराठी शाळेत.
पण घेऊन या ट्रॅक्टर शोरूमच्या मागं. ट्रॅक्टर शोरूम माहिती आहे का?
ती मी नेहमी येते तीच की येते की तिथं.
हा, तिथला मराठी शाळेचा दवाखाना.
हां हां.
जान्हवीला वाटायचं की नको बाबा, 3-3 इंजेक्शन दिल्यानंतर याला फार दुखेल, आणि तिच्या मनासारखंच झालं की आज आम्हाला काही त्यांनी डोस दिला नाही. कारण आता ती मातीची ॲलर्जी असेल किंवा इन्फेक्शन, पण डॉक्टर तर बोलले होते याला कसे तरी इन्फेक्शन झाले, त्यामुळे बारीक पुरळ आलेले आहेत अंगावर. आणि तो 5 दिवसाचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. नंतर जाऊन आल्यानंतर एक त्यांनी लिक्विड दिलेलं होतं की हे 5 दिवस नंतर तुम्ही कंटिन्यू करा, आणि त्यातला एकच दिवस राहिलेला होता. आणि डॉक्टरांना पण मी विचारलेलं होतं की बाबा यांना आता डोस दिला तर काय अडचण आहे का, तर काही नाही बोलले होते. पण मॅडम म्हटल्या कशाला, 2 दिवसानंतर तुम्ही नंतर या, नंतर आपण डोस देऊ. नंतर त्याचे वजन आणि उंची चेक केली.
चित्राचं पुस्तक आहे, चित्राचं. हात काढ बरं. नाही, असं सोडून नाही उभं राहायचं.
नंतर आम्ही घरी आलो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.